पिस्तूल हिसकावल्याच्या थिअरीवर विश्वास ठेवणं कठीण जाते. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात हायकोर्टाकडून पोलिसांवर प्रश्नांची सरबत्ती. बदलापूर खासगी शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा सोमवारी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी अचानक पोलिसांसोबत झालेल्या चकमकीत मृत्यू झालाय आणि या घटनेनंतर अक्षय शिंदेचे वडील अण्णा शिंदे यांनी मुंबई उच्च न्यायालयात तातडीनं फौजदारी रीट याचिका दाखल केली आहे आणि या याचिकेवर सुनावणी सुरू आहे. यावेळी न्यायालयाने आरोपी अक्षय शिंदेने पिस्तूल हिसकावल्याच्या आरोपावर विश्वास ठेवणं कठीण जात असल्याचं म्हटलंय. न्यायालयात नेमकं काय घडलं? माझ्या मुलाची अक्षय शिंदेची पिस्तूल हिसकावण्याची हिंमत नाही. मोठ्या व्यक्तीला वाचवण्यासाठी माझ्या मुलाचा निर्घृण खून करण्यात आलाय. भविष्यात निवडणूक असल्यानं मुलावर रोष असल्यानं त्याचा राजकीय फायदा घेतला जात आहे, असा आरोप अक्षय शिंदेच्या वडिलांनी केला. अक्षय शिंदेचे वडील अण्णा शिंदे यांच्याकडून वकील अमित कटार नवरे हे ठाणे पोलिसांनी दिलेली प्रेस नोट वाचून कोर्टासमोर माहिती दिली. अशा प्रकारच्या घटना या कायद्याला अनुसरून नाहीत. भविष्यात पोलीस राज सुरू होण्यास वेळ लागणार नाही. देवाभाऊचा न्याय, मुख्यमंत्र्यांचा न्याय असे संदेश जाऊ लागले तर मग न्यायव्यवस्थेची गरज काय? हे प्रकार लोकशाहीला मारक आहेत. त्यामुळे या प्रकरणात तातडीनं न्यायालयीन हस्तक्षेपाची गरज असल्याचा दावा याचिकाकर्त्यांनी केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.